amravati च्या आमदार सुलभा_खोडके यांचं मुंबईहून amravatiला आगमन झालं आहे. शपथविधी व विशेष अधिवेशन आटोपताच मतदारसंघातील दैनंदिन कामकाजात त्या सक्रिय झाल्या आहेत.
पंधराव्या विधानसभेवर निवडून आलेल्या नवनिर्वाचित आमदारांच्या शपथविधीसाठी तीन दिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यात आले होते. या काळात amravati विधानसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा_खोडके या मुंबईतच असल्याने त्या amravati येथे कोणालाही भेटू शकल्या नाही. या दरम्यान सात डिसेंबर रोजी आमदार सुलभा_खोडके यांनी maharashtra विधानसभा सदस्यपद व गोपनीयतेची शपथ घेऊन आपल्या आमदारकीच्या कार्यभाराला सुरुवात केली आहे.
बुधवार अकरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत अभ्यागतांच्या नियमित भेटीसाठी त्यांचं निवासस्थान खोडके प्लॉट, gadgenagar, amravati येथे आमदार सुलभा_खोडके उपलब्ध राहणार आहेत.
अधिवेशन आटोपताच amravati विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुलभा_खोडके यांचे दहा डिसेंबर रोजी सकाळी amravatiत आगमन झाले असून त्या आपल्या मतदारसंघातील दैनंदिन कामकाजात सक्रिय झाले आहेत. या दरम्यान बुधवार अकरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर पर्यंत सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत आमदार सुलभा_खोडके या मतदारसंघातील सर्व अभ्यागतांना नियमित भेटीसाठी निवासस्थान खोडके प्लॉट, gadgenagar, amravati येथे उपलब्ध राहणार आहेत.
मतदारसंघातील नागरिकांच्या काही तक्रारी व समस्या असल्यास त्यासुद्धा जाणून घेणार असून पाठपुरावा करण्यात येईल अशी माहिती प्रसिद्ध करण्यात आली आहे.